नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण भोपळ्यापासून तीन रेसिप्या तयार केल्या आहेत. तर खूप कमी वेळामध्ये तीन रेसिप्या मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ही रेसिपी कशी बनवलेली आहे. तर त्यासाठी मार्केटमधून मी पावशेर एक पावशेरभर पिवळा भोपळा असतो तो भोपळा आणलेला आहे. तर तो छान असा स्वच्छ धुवून घेतला. त्यानंतर मी कुकरला शिजायला लावणार आहे. तर त्याच्यामध्ये पाणी नाही टाकणार, बिना पाण्याचं शिजवून घेणार आहे. तर याच्यापासून आपल्याला तीन रेसिपी करायच्या आहेत. तर बघू शकता पाणी अजिबात टाकलं नाही, फक्त डब्बा घेतला कुकरचा, त्याच्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवलेला आहे आणि कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये छान असा गरगरीत शिजला जातो, जास्त वेळ नाही लागत. उलट त्याला पाणी सुटलं जातं, त्यामुळे पाणी अजिबात टाकू नका. त्यानंतर काय करायचं, किसणी घ्यायची, किसणीच्या साहाय्याने छान असा किसून घ्यायचा आणि वरची साल साईडला काढून घ्यायची. बघू शकता शिजलेला आहे, त्यामुळे पटकन किसला जातो, अजिबात वेळ लागत नाही. आणि काय करायचं, जे किसलेलं जे आपलं भोपळ्याचं किस आहे तो मोजून घ्यायचा आणि त्याच्याच प्रमाणात सेम प्रमाणात आपल्याला गूळ घालायचा आहे, किंवा थोडासा जास्त घातला तरी चालेल. ज्या जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल तर थोडा जास्त घातला तरी चालेल. तर मी मोजून घेतलं तर एक वाटी माझा किस भरलेला आहे, तर मी तेवढंच गूळ किसून घेतलेला आहे छानसं बारीक करून, म्हणजे लवकर मॅश होतो त्यासाठी. तर बघू शकता मी त्याच्यामध्ये मॅश करणार आहे. चमच्याच्या साहाय्याने, मॅशरच्या साहाय्याने तुम्ही मॅश करू शकता. त्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ मुलांना द्यायचं म्हटल्यावर पौष्टिक असं गव्हाचं पीठच आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली आणि वेलची पावडर टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपलं जे किसलेलं जे भोपळा आहे त्याच्यानंतर जे गूळ, गुळाला पाणी सुटलेलं आहे, तर तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला छान असं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त कडकही नाही किंवा जास्त पातळ नाही, एकदम मीडियममध्ये मळून घ्यायचं आणि दहा प दहा मिनटासाठी साईडला झाकून द्यायचं. थोडंसं तेल लावायचं आणि झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं. त्यानंतर आपल्याला मी तुम्हाला दाखवते तीन रेसिपी केलेल्या आहेत. तर सुरुवातीला मी पराठा केलेला आहे. लहान मुलांना डब्याला द्यायसाठी किंवा दुपारी किंवा नाश्त्याला द्यायचं असेल तर अशा वेळेला नक्कीच अशी वेगळी काहीतरी रेसिपी केली तर मुलांना आवडते आणि ते मनापासून खातात. त्यामुळे मी नवीनच रेसिपी आहे, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल कदाचित. तर बघू शकता छान असा गोळा घेतला, तो पुरी एवढा लाटून घेतला, त्याच्यामध्ये किसलेलं खोबरं घातलेलं आहे. स्टफिंगसाठी किसलेलं खोबरं ॲड केलेलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये अजून काही तुमच्या आवडीप्रमाणे ॲड करायचं असेल करू शकता. जर नसेल आवडत खोबरं तरी नाही टाकलं तरी चालेल. असा सुद्धा पराठा लाटला तरी सुद्धा खूप छान असा गोड लागतो, कारण आपण याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे. त्याच्यानंतर भोपळा आहे तो सुद्धा चवीला छान असतो. मीठ वापरलेलं त्याच्यामुळे खूप छान असा पराठा चवीला लागतो. आलटून पलटून पलटून दोन्ही साईडला तेल तूप लावून छान असा खरपूस रंगावरती भाजून घ्यायचा. बघू शकता टम्म फुगलेला पराठा आहे आपला, खूप सुंदर पराठ्याचा कलर आलेला आहे.
तर खोबऱ्याचं सारण घातल्यामुळं आतमध्ये खूप छान असं आवरण तयार झालेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते ओपन करून की आपला पराठा किती सुंदर तयार झालेला आहे. तर लहान मुलांना डब्याला देण्यासाठी ही रेसिपी नक्कीच तुमच्या उपयोगी पडू शकते. आणि जर गोड तुम्हाला पराठा नसेल करायचा किंवा पुऱ्या नसेल करायच्या तर तुम्ही त्याच्यामध्ये तिखट ॲड करू शकता. आता मी मला माझ्या मुलांना गोड आवडतं म्हणून मी त्यांच्यासाठी गोड बनवला आहे. तर तुम्हाला ओपन करून दाखवते. खूप सुंदर असा पराठा दिसत आहे, आतमधून खोबऱ्याचे लेयर्स दिसत, मुलांनाही खूप आवडला, त्यामुळं मी हा पराठा बनवलेला आहे. तर बघू शकता. त्यानंतर मी तुम्हाला पुऱ्या बनवून दाखवणार आहे. त्यानंतर एक गोळा घेतला, चपातीला आपण जेवढा गोळा घेतो तेवढाच गोळा घ्यायचा, तो सुद्धा पिठामध्ये बुडवून छान असा लाटून घ्यायचा. तेल लावून तेल लावून घडी करून लाटला तरी चालेल किंवा असंच लाटला तरी चालेल. खूप छान असा चपातीसारखा पातळ लाटून घ्यायचा. पुऱ्या करायच्या, जास्त जाड पण नको, कारण जाड असेल तर जास्त आपल्याला तेल जास्त खेचलं जातं, त्यामुळे जास्त जाडसर नका करू. एक चपातीसारखी छान अशी पातळ लाटून घ्या. त्यानंतर आपण वाटीच्या साहाय्याने किंवा तुम्हाला गोल आकार हवा असेल त्या साहाय्याने तुम्ही गोल पुऱ्या कट करू शकता. तर मी काय करणार आहे, आता त्रिकोणी आकारामध्ये पुरी तयार क कट करणार आहे. तर मुलांना कसं असं तर थोडंसं वेगळं जर दिसलं तर मुलं आवडीने खातात की बाबा मम्मीनं काहीतरी वेगळं केलं आहे असं मुलांना वाटत असतं. त्यामुळं मी ह्या आकारामध्ये कट केल्या, माझ्या मुलांना खूप आवडल्या. तर खूप छान अशी रेसिपी आपली तयार झाली. तर तुम्हाला मी दाखवते तळून. गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. छान असं आपल्याला तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हा ह्या त्रिकोणी आकाराच्या समोसा आकाराच्या पुऱ्या आहेत, ते छान अशा आलटून पालटून दोन्ही साईडला बघू शकता टम्म फुगलेले हे पुरी पुरी तर छान असं आपल्याला भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडला छान अशी भाजलेली नंतर आपल्याला काढून घ्यायचे. तर अशाच सर्व पुऱ्या मी छान अशा फ्राय करून घेणार आहे. बघू शकता खूप सुंदर आपल्या पुरीला कलर आला आहे आणि खूप छान अशी टम्म फुगली आहे, त्यामुळे मुलांना तर खूपच आवडते. असं वेगळं काहीतरी दिसलं तर त्यांना प्रचंड आवडतं. आणि गूळ वापरल्यामुळे पौष्टिकच आहेत, मुलं आवडीनं खातात. एक एक करून सर्व पुऱ्या मी फ्राय करून घेणार आहे. तर बघू शकता फायनली लुक, खूप सुंदर असा लुक आलेला आहे. समोसा आकार म्हणजे त्रिकोण आकारामध्ये मी पुऱ्या बनवलेल्या आहेत. मुलांना आवडतील असं काहीतरी वेगळं केलेलं आहे.
की जेणेकरून मुलं बघूनच खायला आकर्षक होतील. चला सर्वात शेवटी मी घाऱ्याची रेसिपी राहिलेली ते तुम्हाला दाखवणार आहे. ही रेसिपी मी माझ्या आजीकडून शिकलेली आहे. माझ्या आईची आई, तिनं ही रेसिपी माझ्या आईला शिकवली, आईकडून मी शिकलेले अशी ही सुंदर रेसिपी आहे. मी कधीही माहेरी गेले तरी माझी आई मला हे बनवून नक्कीच देते. कधीही मला वाटलं खावंसं तर नक्कीच ही रेसिपी माझ्यासाठी ती कधीही रात्री अपरात्री आणि बिना अंदाजे कसलाच मोजमाप वगैरे काही घेत नाही तरीसुद्धा परफेक्ट अशी ती बनवते. आणि तिच्या हातची चव म्हणतात ना ती खूप अग आगळी वेगळीच असते, खूप सुंदर असते आणि तिने कधीही बनवू द्या अजिबात चुकत नाही. आता आपण सध्या नवीन पिढी आहे तो आपण सर्व मोजमाप करूनच घेत असतो, तेव्हा आपलं आपली रेसिपी परफेक्ट येते. पण पहिल्या ज्या लेडीज होत्या त्यांच्या रेसिप्या मोजमाप न करतासुद्धा खूप सुंदर अशा रेसिप्या होत होत्या. तर ती हातावरती थापायची किंवा अशी कागदावरती थापायची, तेच बघून मी सुद्धा तशीच सेम क करते. तर बघू शकता. आणि जर आपल्याला हातात कागदावरती नाही थापायला जमली तर काय करायचं, कागद दोन्ही साईडला घ्यायचा आणि मध्ये गोळा ठेवायचा, थोडंसं तेल लावायचं आणि लाटण्याच्या सहाय्याने लाटून घ्यायची. तरीसुद्धा पुरी छान अशी आपली म्हणजे घारी छान अशी तयार होते. एवढंच की जास्त पातळ लाटायची नाही, मीडियम साईज ठेवायची आणि मध्ये होल असं बोटाने होल करायचा आणि खसखस लावायची, त्याच्यामुळे चव खूप छान येते. आणि बघू शकता आपल्याला त तेलामध्ये छान अशी फ्राय करून घ्यायची दोन्ही साईडून, छान असा ब्राऊन कलर येईल असं सुंदर अशी घारी आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. तर काही ठिकाणी ह्याला घारगे म्हणतात, माझ्या इकडे ह्याला घाऱ्या म्हणतात. तर माझ्या मुलांनाही प्रचंड आवडतात. तर ही रेसिपी मी माझ्या आईकडून म्हणजे माझ्या आजीकडून शिकलेली आहे. तर बघू शकता खूप सुंदर रेसिपी आहे आणि मला प्रचंड आवडते, तर माझ्या मुलांनाही आवडते, म्हणून ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगू शका शकाल का? तर बघू शकता तीन रेसिपी आहे, त्याच्यातली एक तरी रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा. लाईक करायला किंवा सबस्क्राईब करायला तुमचे पैसे अजिबात कट होत नाहीत. आणि सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला रोजचे रोज माझे व्हिडिओ येत जातील. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी Kartik Creation या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभारी आहे. आणि सर्वांना पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद.